चला पुढची बातमी पाहूया. आता नाशिकमध्ये काय सध्याची रुग्णवाहिकेची स्थिती आहे तेही जाणून घेऊया, कारण राज्यभरात अनेक जिल्ह्यांमध्ये रुग्णवाहिकांची काय स्थिती आहे ते विशेष मोहीम Jai Maharashtra सुरू आहे ते आम्ही आपल्याला दाखवतोय. आता नाशिकमध्ये आपण पाहूयात, ही नाशिकची दृश्य आहेत. नाशिकमध्ये देखील रुग्णवाहिकांचा पंचनामा आम्ही केला आणि नाशिकमध्ये रुग्णवाहिका या व्हेंटिलेटरवर असल्याचं दिसतंय. काही रुग्णवाहिका इथे नव्याने दाखल झालेल्या आहेत, मात्र त्यांना अजून नंबर प्लेट नाही आली असं कारण सांगण्यात आलेलं आहे आणि त्या सुरू नाही करण्यात आलेल्या आहे. 90हून अधिक रुग्णवाहिका आहेत तिथे जे सेवा देत आहेत, मात्र ग्रामीण भागामध्ये गैरसोय रुग्णांची होतच आहे. त्यामुळे कधी रुग्णांना वेळेवर ही रुग्णवाहिका मिळणार आणि सुस्थितीत मिळणार हा प्रश्न कायम आहे. नाशिकमधल्या सध्याच्या स्थितीचा संपूर्ण आढावा देण्यासाठी आमचे नाशिकचे प्रतिनिधी किरण गोटूर थेट जोडले गेले आहेत. किरण, सध्या तुम्ही कुठे आहात आणि काय तुमच्या आजूबाजूला सध्याची स्थिती आहे या रुग्णवाहिकांची? किती रुग्णवाहिका आहेत आणि किती सुरू आहेत, किती बंद आहेत?
श्रेयश, जे राज्यातली परिस्थिती आहे अशीच काहीशी परिस्थिती नाशिकमध्ये बघायला मिळते. राज्यातल्या इतर जिल्ह्यांमध्ये जी परिस्थिती आहे अशीच काहीशी परिस्थिती नाशिकमध्ये सुद्धा आहे. नाशिक जिल्हा रुग्णालय अंतर्गत 93 हे रुग्णवाहिका हे नाशिकमध्ये चालू आहेत आणि जिल्हा परिषदच्या अंतर्गत सुद्धा काही रुग्णवाहिका हे नाशिकमध्ये चालू असल्याचं आपल्याला बघायला मिळते. मोठ्या प्रमाणात रुग्णवाहिका असून सुद्धा सेवा मात्र हे मिळत नाहीत अशा पद्धतीच्या ज्या हे नागरिकांच्या तक्रारी आहेत. आणि विशेष म्हणजे नाशिकचा जो आदिवासी भाग आहे, खरं तर या भागामध्ये हे जे रुग्णवाहिका आहेत ते काम करत नाहीत अशा पद्धतीच्या तक्रारी नागरिकांच्या आहेत. वेगवेगळे कारण देण्यात येतात आणि त्यामध्ये प्रामुख्याने ड्रायव्हर नाही, डिझेल नाही अशा.
आता किरण, आपण उल्लेख केला की पुरेपूर प्रमाणामध्ये इथे रुग्णवाहिका उपलब्ध आहेत, जवळजवळ 90हून जास्तच्या आसपास रुग्णवाहिका आहे, हा आकडा बऱ्यापैकी आहे, तरीही रुग्णसेवा व्यवस्थित मिळत नाही अशी तक्रार आहे. का व्यवस्थित मिळत नाही आहे, कोण त्याला जबाबदार आहे?
खरं तर या संदर्भात वेळोवेळी लोकप्रतिनिधी असतील किंवा सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांनी सुद्धा तक्रारी केलेल्या आहेत. वेळेवरती 102 असेल, 108 असेल, हे दोन्ही जे अँब्युलन्स हे रुग्णाला मिळत नाहीत अशा पद्धतीच्या तक्रारी आहेत. खरं तर जिल्हा रुग्णालयाकडनं जे नियोजन हे केलं पाहिजे ते कुठेतरी झालेलं नाही. एक अशा पद्धतीची परिस्थिती आपल्याला नाशिकमध्ये बघायला मिळते. गरोदर महिलांसाठी 102 आहे आणि जे आहे ते आपत्कालीन परिस्थिती वेळेस 108 जे अँब्युलन्सचा वापर केला जातो, पण या दोन्ही अँब्युलन्सची सेवा जी आहे ते वेळेवर मिळत नाही अशा पद्धतीच्या तक्रारी आहेत.
जी,
आणि आता नव्याने 14 अँब्युलन्स जे आहेत,
जिल्हा प्रशासन याकडे लक्ष देत नाही असा आपण उल्लेख केला. कोण इथले आमदार खासदार आहेत त्यांना माहिती आहे का या संदर्भात?
खरं तर तक्रारी अनेक लोकप्रतिनिधींनी केलेल्या आहेत, तसंच सामाजिक क्षेत्रात सुद्धा काम करणाऱ्या लोकांनी या संदर्भात तक्रारी केलेल्या आहेत आणि त्यावरती आमचं काम चालू आहे अशा पद्धतीचं स्पष्टीकरण जे आहे आता जिल्हा रुग्णालयाकडनं मिळालेलं आहे. आणि त्याच पद्धतीने 14 नवीन हे रुग्णवाहिका सुद्धा आता हे नाशिक जिल्हा रुग्णालय अंतर्गत दाखल झालेले आहेत, पण ते अद्याप चालू नाहीये, नंबर प्लेट आले नाहीत, एक अशा पद्धतीचं कारण देण्यात आलेलं आहे.
जी
पण एकूणच परिस्थिती जर आपण बघितलं तर नाशिक जिल्ह्यातील ग्रामीण भागात या ज्या अँब्युलन्स सेवा मिळण्याची गरज हे रुग्णांना आहे ते मिळत नाही अशा पद्धतीच्या तक्रारी आहेत आणि त्यावरती जिल्हा रुग्णालय आता हे चांगल्या प्रकारे नियोजन करून हे सगळे रुग्णवाहिका रुग्णांसाठी वापरावं अशा पद्धतीची मागणी होताना बघायला मिळत आहे.
जी जी, या संदर्भातला पाठपुरावा करतच राहा. या नवीन आलेल्या रुग्णवाहिका कधीपर्यंत सुरू होतात त्या संदर्भातली माहिती वेळोवेळी देतच राहा. तुर्तास धन्यवाद किरण आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.